मंडळी, आपण पाहतात Thet Varta आणि आज आपण बोलणार आहोत त्या ऐतिहासिक क्षणाबद्दल ज्याने प्रत्येक भारतीयांचं मस्तक अभिमानानं उंचावलं आहे. काल परवा भारतीय महिला क्रिकेट संघाने ऑस्ट्रेलिया विरुद्धचा सामना जिंकून भारताला विश्वचषक जिंकून दिला. महिला संघांच्या या असाधारण कामगिरीने सारा भारत देश आनंदाच्या भरात नाहून निघत आहे. खरं पाहता स्त्रीचं बालपण, तिचं तारुण्य आणि तिचं वार्धक्य ज्या पुरुषांवर अवलंबून होतं, त्या स्त्रीने पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रातील मानाचा विश्वकप जिंकून आणला, आपलं अस्तित्व सिद्ध केलं. सारा अवकाश आपल्या कवेत घेऊ इच्छिणाऱ्या समस्त महिलांना त्यांच्या स्वातंत्र्याची कवाड उघडी करून देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच महामानव महामातांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं, तेव्हा कुठे हा विश्वचषक आजच्या आमच्या महिलांना जिंकता आला. आपल्या महिला क्रिकेट संघाने जिंकलेला विश्वचषक हा केवळ खेळातील विजय नव्हे, तर ज्या व्यवस्थेने इथल्या समस्त महिलांना स्त्री स्वातंत्र्याच्या लायकीची नाही म्हणून हिनवलं ना, त्या व्यवस्थेविरुद्ध एल्गार आहे. स्त्री स्वातंत्र्याची नवी पहाट आहे. या स्त्री स्वातंत्र्याचा सूर्य तळपत ठेवायचा असेल तर शासन प्रशासन स्तरावर या महिला खेळाडूंचं अभिनंदन व्हायला हवं. आज भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वचषक जिंकला, त्याहून मोठं भारताने जिंकली स्त्री शक्तीवर ठेवलेली श्रद्धा. आज या महिलांनी दाखवून दिलं, जिथे स्त्री उभी राहते तिथे विजयाचा जन्म होतो. कारण स्त्री ही जगाची जननी आहे, तिचा आपण सन्मानच करायला हवा. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नोंदवा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह आपल्या थेट वार्तासोबत. धन्यवाद.